ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नागपूर येथे पार पडलेल्या 17व्या महाराष्ट्र राज्यस्तरीय रोल बॉल स्पर्धेत ठाणे जिल्ह्याच्या मुलींच्या संघाने पुण्याच्या संघाला 2 गोलच्या फरकाने पराभूत करून प्रथम क्रमांक मिळवला आहे. तर मुलांच्या संघाने पुणे संघाविरुद्ध द्वितीय क्रमांक मिळवला. या स्पर्धेत मुलींच्या संघात 17 जिल्हे तर मुलांच्या संघात 22 जिल्ह्यातील खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेतील विजयी खेळाडूंचे महाराष्ट्र राज्य रोल बॉल संघटनेचे सचिव प्रताप पगार यांनी अभिनंदन केलं असून रवींद्र देसाई यांनी मुलींच्या संघाचे प्रशिक्षक आणि अपर्णा सेतुरामन व संजय मुसळे यांनी मुलांच्या संघाचे प्रशिक्षक म्हणून काम पाहिले. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, ठाणे.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.